नाही आता गरम करून दे बाई.
एवढे चिरमत.
हा, पप्पा सोडतील तुला, रोज सोडतील.
लोक म्हणतील हसते का रडती.
लेट राहिले बस पोरगी, लेट राहिले बस पोरगी.
अगं बापाच्या आईची नाही ती राय काय बस बस करती, मग बाप
अय बाई, रडू नको.
आता ए काढलं नाही आता गरम करून दे बाई.
काय तिच्यापाशी. एवढे चिरमत.
हा, पप्पा सोडतील तुला, रोज सोडतील.
कुठं सोडतील?
बस स्टँडवर, बस स्टँडवर.
अर्धा डबा तेल काढ.
रोज कटकट, पप्पा चला टाइम झाला, पप्पा चला टाइम झाला.
तिला ती आठवण आली. ती म्हणे काल मला हॉस्पिटलला जायचं होतं पप्पा, तुमची मला आठवण येत होती, मी रडत रडत गेले बस स्टँडवर. हे झोपेल असतील. <laughs> यांची तब्येत बरी नव्हती ना ग, यांना पण.
याला पण बरं नव्हतं ना हो.
हा, बस.
या-
पप्पाला करायचं ना फोन पटकन.
हो, रोज घरून यायचं तुला सोडायला.
लग्नात रडली नाही, लग्नात रडली नाही,
हा.
आणि आता
आता रडती.
आणि रोज रोज चहा प्यायचा.
बसा होतं.
कुठं कुठं चहा कुठं चहा पित्या?
तुम्ही बोलूच नका माझ्याशी.
म- माऊली चहा का कोणता चहा?
नाही नाही, वा- वाजे वाजे वाजे.
गुळाचा चहा. तिचा बापन ती ते आजारी होते ना, तिने उठवलं नाही त्यांना, मग ते त्यांना दोन दिवस बरं नव्हतं.
नाही, त्याला पण बरं नव्हतं दोन दिवस. त्याला बी दोन दिवस बरं नव्हतं, जुलाब बिलाब झाले.
हम्म. आई आली आहे पूजाला भेटायला.
तर बापाचं ध्यान आलं का नवऱ्याच्या घरी आले तर उठ वाचलीस ना. मग तिथं किती काम असलं तर पहिलं सोडून द्यायचं.
हम्म.
मग बाई I बापाशिवाय मजा नाही.
आईला, मिस्टरांना, पूजाला, मला सोमवारचा उपवास असतो ना, तिने साबुदाणा बनवला, आईला दिला, तिच्या पप्पांनाही दिला. ऋतूलाही बरं वाटत नव्हतं, तिला पण थोडा सर्दी, खोकला, ताप आलेला होता. बस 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 बस.
चीज स्लाइस ठेवतो.
राहुल दादा मस्त त्याच्यासाठी सँडविच बनवतोय.
गॅस चालू आहे बरं का मम्मी.
बारीक केला ना?
पूर्ण बारीक आहे.
हां, ठीक आहे ठीक आहे. काय रे, साधे ब्रेड आहे का ब्राऊन ब्रेड आहे ना?
Brown bread.
हम्म. आता मी घरी आले. मिस्टर आणि आई पूजाच्याच घरी आहे, ते बसले तिथे साबुदाणा खिचडी खात होते. आज सोमवार आहे ना. आणि मी आली, राहुलला ब्रेड सँडविच बनवायचे होते, पण तो स्वतःच करतोय. तुला वाटलं मला वेळ लागल. ते तसं नाही ओपन करती, ते जॉईंट आहे ना, तिथून काढे त्या. हां, पूजा रडत होती पप्पांच्या गळ्यात पडून.
का बरं? का बरं पण?
काल ती एकटीच गेलती ना बस स्टँडवर, तिला जाताना पप्पांची लई आठवण येत होती.
हम्म. हम्म.
मग ती पायी पायीच गेली ना, मग ती पप्पांना सांगत होती मला लई आठवण येत होती तुमची, रस्त्याने मी रडत रडत गेले.
हम्म. हम्म.
म्हटले अगं मग एक कॉल करायचा. <laughs> पप्पांना म्हणते मला रोज सोडवत जा तुम्ही आता.
हा, तिचे नाटक आहे बघ काय. सवय राहू दे.
नाही रे, नाटकं नाही रे, आजारी होती ती.
सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीनी माझ्या हातचं खायला या सँडविच, त्याला का चीज ग्रिल सँडविच खायला या.
आज मला म्हणतो खूप भारी लागतंय.
एकदम आजचं भारी झालंय उलट मम्मी.
काल मी करून दिले ना तर म्हणतो आज खूप भारी झाले. आता मी त्याला बोलली रोज तूच बनवायचं तूच खायचं.
हम्म. मग मीच बनवणार आहे ना, मीच बनवणार आहे.
हम्म, शिकला ना आता तू, बरं झालं, माझं टेन्शन मिटलं.
हम्म. हम्म.
<laughs> स्वतःच्या हाताने केलेलं ब्रेड सँडविच लई भारी झालं म्हणतो. हा.
झालं भारी, जे खरं ते खरं.
<laughs> आता इथून पुढे राहुल दादाचं ब्रेड सँडविच तोच खाणार, तोच करणार. मला आहे ना साबुदाणा खिचडी बनवायची आहे, थोडीशी अशी कडक आवडते मला. पूजाने मला खूप बळजबरी केली होती खा खा, पण ती नरम साबुदाणा मला नाही आवडत आणि भूक पण नव्हती मला, तर तिला बोलली नको मला. तिने कॉल केला का बरं गेली मम्मी, हा तुला पण देईल कडक.
मला पण दे बघ थोडी. मग तुझं जशी खाईल तशी. एक तर मला जास्त कडक आवडती नाही तर नरम आवडती एकदम.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आता व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी आई ना पूजाच्या घरी गेली होती तिला भेटायला. तिला सकाळी समजलं ना की पूजाला ॲडमिट केलंय तर ती लगेच आली. काल रात्री आई मोठी बहीण सर्वजण नाशिकला गेले होते, त्यांचं थोडं काम होतं म्हणून तिला काही माहिती नव्हतं. आणि सकाळी मी पण पूजाला भेटायला घरी गेली होती. म्हटलं तिला बरं वाटलं आहे की नाही बघू, तर तिला फ्रेश वाटलं होतं, म्हणजे बऱ्यापैकी आता तिचा ताप वगैरे सर्व काही कमी झालेला आहे. आणि ती रात्री घरी गेल्यानंतर आहे ना झोपून घेतलं तिने, आराम केला. काल मला तिला इकडे आणायचं होतं पण ती नको बोलली. आणि आज आहे अमावस्या, तर तीस डिसेंबर आजची डेट, आणि आज अमावस्येला नवीन नवरीला घरी माहेरी आणत नसतात ना, तर त्यामुळे मग आज काही मला तिला इकडे आणता येणार नाही. उद्या जमलं तर मग सकाळी तिला बोलली मी सकाळी तुला घेऊन येईल, एक दिवस आराम कर आणि पुन्हा जा. तिथे पण सर्व तिची काळजी घेतात. तिच्या सासूबाईंनी रात्री तिच्यासाठी मस्त स्वयंपाक बनवला, भाकरी डाळ वगैरे असं बनवून तिला दिलं आणि सर्व तिची काळजी पण घेतात. त्याच्या त्याच्यामुळं मग म्हणजे आम्हाला एवढं टेन्शन नाही तिचं. आणि तिला इथल्यापेक्षा ना तिथे जास्त आराम मिळतो, कारण आमचे दिवसभर मसाले लाडू काम असतं आमचं घरामध्ये, दिवसभर मसाल्यांचं लाडूचं ना, त्यामुळे मग तिचा इथे आराम होत नाही. पण तरीही मी तिला बोलली की एक दिवस ये तू, मूळ होऊन जाईल तुझं दुसरं, कारण आमच्याकडे म्हणजे नवीन नवरी पाच मुळं करते ना माहेरी, पण पूजाचे काही एवढे पाच नाही होणार. पण तिला बोलली की ये एक दिवस, अजून एखादा मूळ होऊन जाईल, आराम पण होऊन जाईल. त्यामुळे मग ती उद्या येईल. आणि आता काही नाही, मी आता घरी आली आहे.
मिस्टर आणि आई तिच्या घरीच बसलेले गप्पा मारताय. राहुलला नाश्ता करायचा होता म्हणून मी आली, पण त्यांनी नाश्ता त्याच्या हातानेच करून घेतला. आता मी थोड्या वेळाने ना थोडंसं साबुदाणा वगैरे बनवते, मी पण खाऊन घेते. आज जरा वातावरण थोडंसं असं गारव्याचंच आहे म्हणून मग मी पण स्वेटरच घातलं आणि काही काम नाही आहे, थोडंसं आरामच करते मी पण, कारण लग्नाची धावपळ दगदग तर असं थोडंसं आराम करावा वाटतो ना, त्यामुळे म्हटलं थोड्या वेळाने थोडंफार झोपून पण घेईल मी आणि नंतर मग जे पण काही करेल तुमच्यासोबत शेअर करेल, तर व्हिडिओ बघत राहा. दुपारचे दोन अडीच वाजले असेल. आता मी साबुदाणा बनवते. मला आहे ना लाल मिरची टाकून आवडतो आणि कमी पाण्यामध्ये भिजवलेला, त्यामध्ये तेल तूप अगदी कमी. तर इथे माझ्यासाठी आता साबुदाणा घेतला आहे, त्यासोबत ताक ताक टाकून तर खूप भारी लागतो. कालच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या ताईंनी कमेंट केल्या होत्या की पूजाची नजर काढा, दृष्ट काढा, त्यामुळे मग आज आहे ना आईला बोलली मी की संध्याकाळी पूजाची दृष्ट काढ, कारण आज अमावस्या पण होती तीस डिसेंबर, तर आज दृष्ट काढलेली नजर काढलेली चांगलं असतं ना. तर पूजाच्या सासूबाईंनी सर्व काही तयारी करून दिली होती आईला. हंड्यानेच आई दृष्ट काढणार होती आज, कारण आईला हंड्याची दृष्ट काढता येते. तसं तर पूजाच्या सासूबाईंनी मीठ, लिंबू, मिरच्या सर्व काही तिच्यावरून उतरवलं होतं. तर आईने अशा प्रकारे ही हंड्याची दृष्ट काढली. खूप जुन्या काळापासून अशा प्रकारे हंड्याची दृष्ट नजर काढतात आमच्याकडे. आता बऱ्याच जणांना अंधश्रद्धाही वाटेल, पण एक मनाची समजूत म्हणून हे सर्व काही केलं.
खालूनच आवाज ऐकला.
मयुरी आली का?
खुसफुस खुसफुस आवाज होता.
<laughs> ये
अरे यार.
बघा, असेच काढायचे.
ए मला नको ग, या पोरींना दे, त्या पोरींना दे, त्यांना दे दोघींना. स्नेहाने मला खूप चहा पाजलाय आज, स्नेहाने खूप मोठा कप भरून दिलता.
मी तुम्हाला लिंबू पण देत होते लेमन.
घे चहा, चहा घे चहा आता.
बरं वाटलं का ताई? कशा आहे तुम्ही?
ए आई पडलं.
कोण
मयुरीला दे ना, घे ना.
का बोलतोय?
मग
तुझ्या एवढं काय झालं तरी मामा घरी येऊन भेटायला आले.
हे काय येतोय घरी.
येऊ का ग?
हा हा
ये परत. चालली तू?
येते मी मग बाई.
बाय.
बाय.
स्वयंपाकाला पोरगी नाही आता.
मस्त गप्पा मारा आता. पूजाला आता मैत्रिणी आलाय म्हटल्यावर बरं वाटत असेल आता, फ्रेश झाली.
लय फ्रेश झाली बाई.
सलाईन लावून आणला आत्ताच परत, इतक्यात आली ती घरात म्हणून आम्ही आलो.
हो ना. सलाईन लावून लिपस्टिक लावून गेली होती हॉस्पिटलमध्ये. ती म्हणते लिपस्टिक लावून का बरं सलाईन लावून राहिली? म्हटले अगं आज थोडी एनर्जी आहे म्हणून आवरून सावरून गेले. व्हिडिओ कॉलवरती लिपस्टिक दिसते आम्हाला.
बरं बरं चला आता घरी चालली आहे मी, स्वयंपाक करायचा आहे घरी जाऊन. पूजाला आता बरं वाटतंय, तुम्ही सर्वांनी बघितलं ना गाड्यांचा आवाज आहे ना.
आधी कोण, मी का ती?
<laughs> या.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी आले. आज मला थोडं बरं वाटतंय.
बरं वाटतं ना?
हा
बस.
बस.
आजचा वार मंगळवार, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. पूजा घरी आली होती मुळाला, दुसरं मूळ हे पूजाचं. तर ड्रेसवरच आली, साडी वगैरे काही नेसली नाही कारण जवळच यायचं होतं. राहुल गेला होता तिला घ्यायला, घ्यायला जावं लागतं मुलीला. आणि त्यानंतर मग ती आली, चहा वगैरे तिनेच तिच्या हाताने ठेवला होता, मी फक्त गाळते. आणि येताना मस्त चपात्या आणि भजी आणली होती तिने. मुलगी जोपर्यंत मुळाला येते ना तोपर्यंत ती शिदोरी घेऊन येत असते आणि जाताना पण तिला पुन्हा शिदोरी द्यायची असते. तर आता मस्त आम्हाला आहे ना आलं टाकून चहा बनवला सर्वांना. रात्री आम्ही सर्वजण जेवायला बसलो ना तर पूजाच्या पप्पांना रडायला आलं होतं, कारण रोज जेवताना आहे ना पूजा असायची आमच्यासोबत. तर दिवसभर तर ती नसायची, पण रात्री खरंच तिची आठवण यायची आम्हाला. आणि राहुलला पण आहे ना अंथरूण टाकताना तिची आठवण यायची, कारण तिचं अंथरूण पण राहुलच टाकायचा ना, त्यामुळे तो पण मला सांगत होता की तिची आठवण येत होती. पूजा आता ब्लॉग बघते. हाय सर्वांना गुड मॉर्निंग. चला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला थोडा येतोय. पूजा आज आली मुळाला, दुसरं मूळ तिचं. आणि राहुल दादा तिच्यासाठी मस्त ग्रिल चीज सँडविच बनवतोय.
भूक लागली मला. त्यांनी काल बनवून खाल्लं ना, मग राहुल दादा म्हटला मी आज तुझ्यासाठी स्पेशल बनवतो.
हम्म
बघा आता कसं बनवतोय.
चला दाखवते तुम्हाला बहिणीसाठी मस्त. ए अरे खालचा कप्पा लाव किचनचा. पिझ्झा सॉस लावला का?
हम्म.
हम्म खूप जास्त काकडी नको ठेवू, चारच स्लाइस ठेव.
थांब गं. तू थांब मम्मी, नको.
हम्म हा ठीक आहे ठीक आहे, कर कर मस्त बनव.
हम्म. हम्म.
मस्त ग्रिल चीज सँडविच ची तयारी चालू आहे. राहुल भाऊ आपला मस्त बनवतोय बहिणीसाठी, माझ्यासाठी पण. म्हणून आम्ही पुढे मस्त ब्लॉग बघतोय पूजाच्या लग्नाचे. आता निवांत बसली पूजा ब्लॉग बघायला.
जरा टेस्ट करून सांगा कशी हम्म.
झालं का? मम्मी घे तू एक घे, मी एक घेते.
कटबीट करून दिलंय.
मग
नाही मी खाईल नंतर, तू खाय.
हम्म
प्लेट घे ना हातात, काहीतरी घे ना.
एक नंबर, मस्त चीजी चीजी.
छान बनवलं का? हम्म.
या सगळेजण सँडविच खायला.
तुला पण घे रे, ते बाकीचं होतो खा तू पण, बस ना खुर्चीवर.
बघतोय.
हम्म खूप मस्त झालंय.
हम्म.
ती कधी उद्या येणार आहे म्हटलं काय? अरे अरे नको मग तुम्ही खा.
हाव खाऊन बघा ना.
खाऊन पाय एक. छान आहे. धरा ताटच घ्या.
एवढं का?
हम्म.
तुला घे ना.
नाही मी खाल्लं
आपण अर्धा अर्धा खाऊ.
हे छान लागलं.
खाल्लं मी.
टेस्ट जास्त आहे ना.
मेयोनीज कमी होतं माझं. मेयोनीज.
मेयोनीज भारी लागतं ना.
हम्म.
चला आता मस्त आमचा नाश्ता झालेला आहे. हा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.